नमस्कार मित्रांनो, आज पहिला व्लॉग स्टार्ट करत आहे. सध्याला आम्ही आहे तिरुपतीमध्ये. तिघं मित्र भेटलेले आहेत, तिघं बी ड्रायव्हर आहे. फुल नाश्ता झालाय, छाती जळजळ करायला, आता चहा प्यायला चाललो आम्ही.
चहा प्यायला. हाय फ्रेंड, चहा प्यायला आलो.
कुठं आहे चहा? चहा बनवायचं पद्धतच वेगळा इकडं. घाल पाणी माल पाणी आहे का नाही? आपल्यासारखं नाही ना. आपल्याकडे उकळून उकळून देतात, इथं वर खाली करून देतात बघा चहा. खाली वर करतात, खालीवर. हे खालीवर केलेलं चहा प्यायचं आपल्याला.
घ्या हो.
दोन सांगितलं ना.
हा.
हे खालीवर केलेलं चहा चांगला असतंय का उकळून दिलेलं चांगलं?
खालीवर खालचं ना चहा, खालीवर चहा.
काय करायला लागला?
खुर्ची खुर्ची.
बसून घ्या की खाली. त्यांच्या हातात खालीवर केलेला चहा आहे.
खालीवर.
हे आमच्याकडे खालीवर केलेलं कॉफी आहे बघा. मित्रांनो, आता चहा पिलेला आहे, गाडीकडे चाललो तिघं बी.
गाडीवर चालला.
चला तुम्हाला दाखवतो आमच्या गाड्या कुठे आहेत. तिघांच्या गाड्या. हे बी गाडीचं मालक आहे, हे बी गाडीचं मालक आहे, मी गाडीचा ड्रायव्हर आहे.
हे बी गाडीचा मालक आहे. आम्ही बी ड्रायव्हरच आहे.
चला गाडी दाखवतो तुम्हाला या.
चला.
मित्रांनो, समोर जे बघताय ना तुम्ही, ते श्रीनिवास कॉम्प्लेक्स आहे तिरुपतीमधलं. श्रीनिवास कॉम्प्लेक्समध्ये पार्किंगमध्ये गाड्या आहेत आमच्या, दाखवतो चला तुम्हाला. डिंग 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 डिंग. कधी आहे, कसं करायचं?
हे श्रीनिवास कॉम्प्लेक्स.
श्रीनिवास कॉम्प्लेक्स एंट्रन्स, हे कॉम्प्लेक्समध्ये एंट्री केला होता.
आपले दर्शन. हे श्रीनिवास कॉम्प्लेक्स आहे. आपल्याला दर्शनाचे तिकीट वगैरे इथे आपल्याला भेटून जाईल.
क्यू लाईन कुठे आहे तुम्हाला दाखवतो चला मित्रांनो. दर्शनाचं क्यू लाईन सध्याचं दुपारी 12च्या पुढे चालू होतं क्यू लाईन. 4 वाजेपर्यंत तिकीट घेऊन मोकळा.
2
संध्याकाळी लय जरा 6 वाजेपर्यंत पूर्ण क्लोज करून टाकतील.
दिवसात 12,000 तिकीट वाटप करतात.
हा, एका दिवसाला 12,000 तिकीट. मोबाईल नाही आला तर माझं काय कळेल, मोबाईल हाला लागला.
आज सणाकराकडे.
हा, थांबले बघा पार्किंगमध्ये. एवढ्या गाड्या रोजच्या रोज थांबतात तिथं, एवढी गर्दी असते.
पहिला पे पार्किंग होतं, आता सध्याला फ्री फ्री पार्किंग झालेलं आहे.
आता फ्री पार्किंग झालं आहे, फ्री पार्किंग, पैसे वगैरे काय लागत नाही. हे माधवम निलयम आहे. AC rooms असतात तिथं, AC.
700, 500, 1000.
कोणाला पाहिजे असेल तरी ऑनलाईनमध्ये बुक करू शकता तुम्ही AC rooms. मित्रांनो, एवढं गर्दी असून सुद्धा दिवाळी सुट्टी झाल्यानंतर ना सध्याला अजिबात गर्दी नाही आहे दर्शनला. आमच्या आता वर गेलेल्या दर्शनला, त्यांचं फक्त 2 तासात दर्शन झालं आहे. 2 तासात दर्शन करून येत आहेत ते. खाली आल्यानंतर तुम्हाला त्यांच्याशी भेटू घालतो.
फायनली चालत चालत ना उन्हात ना घाम गाळत गाळत गाडीपाशी आला होता.
लय कंटाळा आला.
गाडी कुठे तुम्हाला दाखवतो, तिघांची बी गाड्या आम्ही दाखवत होता.
चालू चालू.
बघा पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो गाड्या. ये गाडी कुठे आहे, गाडी कुठे आहे, आपल्या गाडी कुठे आहे? हा दिसली आहे बघा. 3 क्रुझर थांबलेत बघा मागं. आता जवळ नेऊन दाखवतो तुम्हाला, थांबा. 2 गाड्यांचे मालक, त्यात एक ड्रायव्हर. कसं वाटेल बघा, हे बरं वाटेल नाही.
I am driver.
मला बी मालक व्हायची इच्छा आहे, <laughs> पण
मी बी ड्रायव्हरच आहे.
सगळं ड्रायव्हरच आहे.
गाडी घ्यायचं होईना बघा, कधी होतं काय माहीत.
तुम्ही रील्स स्टार.
प्रयत्न करत आहे मी, पण प्रयत्नाला यश यावं असं मी देवाला रोज मागून घेतो.
हां,
कधी तिथं काय कळेना मला.
आहे आहे, सपोर्टला आम्ही आहे.
दिल आज तर आज, नाही तर उद्या, एवढा देवावर विश्वास आहे आपल्याला.
आहे आहे.
सगळा सपोर्ट आहे.
टाइम टाइम अपना भी टाइम आएगा, जिस दिन गाड़ी लेके तिरुपति आएगा.
फॅमिली.
व्हिडिओ चालू आहे.
<laughs> जगदीश स्वामीचा व्हिडिओ चालू आहे म्हणताय. व्हिडिओमध्ये काय बोलणार आज काय कळेना त्याने. कॉमेडी तर लय करताय बघा, पण बोलायचं म्हटलं तर काय हो, चुकायचं नसतं कुठं बी. हा घर केला हो तिथं
काय झालं हो?
आमचं
बालाजीमध्ये आल्यावर बी सोडे नाही बघा, पुढे खायचं आणि थुकायचं.
पुडी खायचं, दारू प्यायचं राजू.
हे आमचं 70-70 राजू येत आहे बघा तिथं समोर. हात केला तरी मित्रांना बघत नाही, असले मित्र आहेत बघा हे.
हर म्हणून जाते ते.
बघा ही, बघा बघून घ्या याला.
बघा बघा
हाय
कुठं भेटला तर
बघा.
हाय, सगळ्यांना हाय.
ना पंढरपूरमध्ये जर भेटला तर याला पकडा, सोडून नका याला. अरे चेहरा दिशी नाही, एवढं काळा झाला तू.
मग काय करू?
अरे कुठला कलर भरून आला सांग तू.
ते तमिळनाडूचा,
सगळे सगळे घराला वापरतात कलर तुझा.
तमिळनाडूचा.
हा, 4 दिवस तामिळनाडूमध्ये होता, या कलरमध्ये झालेला आहे.
हां,
या कलरमध्ये होता, या कलरमध्ये झालेला आहे आता.
सोलापुरात पांढरा होता, आता तमिळनाडूला जाऊन येऊन काळा झाला बघा याने.
काय झालं?
<laughs> घरी गेले रे, जे घरचे ओळखणार नाही त्याला आता. मित्रांनो आमचा राजू आता सांगताय कुठल्या कुठल्या गावाला गेलाय, काय नाही, काय काय मजा केला, काय केलं भाऊ,
आता काय गर्दी होतं.
पहिला येवडा गेलो.
कुठे गेलता?
हॅलो,
येमरूला गेलता का?
येवडा, यादगिरीगुट्टा,
अजून?
नाही, गाडी गाडी का ना.
हां हां,
श्रीशैलम, महानंदी,
हा, అదే మన టికెట్లు ఉంచుతారు చూడు.
अजून
దాన్ని ఇక్కడ చెట్టు కింద కూర్చున్నా.
सिरसाला महानंदी मंत्रालय, मंत्रालय गेला अजून?
मंत्रालय नाही गेलो अजून. इकडे गेलो तमिळनाडूला.
तमिळनाडूला कुठल्या गावाला गेलता?
तिरुपती आल्या पहिला.
पहिला तिरुपती केला.
अजून
तो कन्फ्यूज मलाच करला काय का त्यांना बी करतो आता बघ.
या AP आहे तिरुपती.
काय म्हणते माहिती आहे का, मी ह्याला गेलो पण पहिला तिरुपतीला, आता आलाय तिरुपतीला. त्याच्या अगोदर म्हणते पहिला ह्याला गेलो मी तमिळनाडूला.
नाही नाही, येऊन गेला त्याने, येऊन गेला तिरुपतीला.
काय मग
तू येऊन गेला परत?
तिरुपतीला येऊन मग पुन्हा ते देवदर्शन तिकडचे करून तमिळनाडूचे, मग पुन्हा इकडं एन्जॉय.
2 दिवस तिकडेच होतो.
तू काय कांचीपुरमला गेलता काय?
हां, यांचे लगेज लगेज
कांचीपुरम गोल्डन टेम्पल.
बोलायला पण नाही, अरुणाचलला गेलो.
वगैरे आहे ना.
अरुणाचलमला. अरे अरुणाचलेश्वर टेम्पल काय?
हां,
हे अरुणाचलेश्वर टेम्पल म्हणजे ना 108 गिरी प्रदक्षिणा करतात. गिरी प्रदक्षिणा 108 डोंगर आहे मोठं, त्याला गिरी प्रदक्षिणा करतात.
केला आपण 2 तास.
का बरं करतात ते सांग भाऊ.
14 किलोमीटर असं आहे.
म्हणजे आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर ना गिरी प्रदक्षिणा करतात 108.
तिथं देवाला पण आपल्या मनातलं इच्छा सांगायचं नाही, आपल्या पण होणार.
सांगायचं नाही, आपल्या आपण होणार. फक्त 108 फेरी मारून आलं की आपल्या आपल्या इच्छा पूर्ण होणार.
त्याला हे करायचं
हॅलो,
फक्त पाया पडून जायचं, काय बोलायचं नाही.
बोल, काय बोलायचं नाही.
बापरे. बघा मित्रांनो, कधी तुम्ही तिकडे गेला तर तमिळनाडूमध्ये गोल्डन टेम्पलपासून 110 किलोमीटर आहे. 110 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कुठलं मंदिर? अरुणाचलेश्वर टेम्पल.
अरुणाचलेश्वर.
तिथं गिरी प्रदक्षिणा करतात बघा. जाऊन भेट द्या एकदा मंदिरला, खूप बरं वाटत आहे. चला तर आमचं राजूचं मुलाखत संपलेलं आहे.
नमस्कार.
पुढील भागात भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
मित्रांनो, माझ्या मित्राचे बघा कस्टमर आलेले आहेत. आता निघतंय Solapurला आमचं भाऊ आता. BS
अजून ठरवलं Solapur म्हणून ठरवलेलं नाही आहे.
बघा
त्यांच्या आधीमध्ये कुठं जर मंदिर असेल तर ते मंदिर पाहून आपण Solapurला जाणार आहे.
मग जा लवकर जा घरी.
बाय.
हां बाय. फायनली मित्र, सगळे मित्र माझे Solapurहून निघून गेलेले आहेत. मी एकटाच आहे आता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की करा कमेंट, आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. म्हणत आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग इथं संपत आहे.